आ, मम्मी अरे नको रे, लासून जाईल.
हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात तुम्ही? I hope मजेत असाल आणि मजेतच राहिलं पाहिजे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता मी स्वयंपाक बनवत आहे आणि आर्यन डब्बा लावून, त्याचा हात नव्हता पुरत गॅस ओट्यावरती, तर डब्बा लावून डब्यावरती चढला. आणि एका गृहिणीसाठी दोन लेकरं सांभाळून असं म्हणजे स्वयंपाकाचे वगैरे कोणते घरातले सांभाळणं, लेकरं सांभाळा आणि घरातलं पण करा खूप अवघड असते. घरात कुणी जर बघणारं नसेल तर. तरी पण लोक म्हणतात घरातच तर असते, हिला काय दुसरे कोणते काम आहेत का, तेवढंही नाही सांभाळणं होत का, असे टीका ठेवणारे सुद्धा भरपूर लोक आहेत.
अ, काय बोलतो तू? तुझं तुला तरी कळते का? आ? पण आधी मारायचं आणि नंतर अजून येऊन चिपकायचं का? हा, उठ.
पारते पारते.
ते बघ पप्पाला मारत आहे, पप्पाला दीदी, दीदी पप्पाला मारत आहे. अनु पप्पाला मारताय दीदी. तिथं ठेव. तुला काय झालं? तू काय रडतो?
तुम्ही म्हणाल कुठे जायचं, मी म्हणणार
काय सगळं रेकॉर्ड होत आहे इथं. तुम्ही म्हणाल, मी म्हणाल. घ्या पटापटा.
जाऊ थांब.
तू का
खाणे.
तोही तोही नाचते.
मार तिला, मार.
असं रुसला तो, तो बघ रुसला, खाली झोपला. अनु पप्पा गेले. सदा ना कदा रागात तोंड फुगूनच राहते. माहितही आहे व्हिडिओ बनवत आहे म्हणून तो थोडस बोलताही नाही येत काहीच लेकरासोबत चांगल्यानं. जेव्हा पाहिला तेव्हा नाही तर बरोबर हसी खुशीत राहत आहे ते. कुठं गेलास रे तू अनु?
खा की. <laughs> जास्त झालं. तसं कोण पाणी पिते का? मारू काही एक इकडून. झालं खाऊन? बस तिथं. <laughs> पडशील नाही का रे? हा, जा आणखी जा, आणखी जा.
ए मम्मीला जा म्हणा, जा म्हणा, जा म्हणा, जा जा म्हणा, जा जा म्हणा, जा जा म्हणा, जा जा म्हणा.